डोंगरगावातील तरुणाचा तलावात बुडून आकस्मिक मृत्यू. डोंगरगाव येथील माजी सरपंच दयाराम आबा सावंत यांचे लहान चिरंजीव पियुष दयाराम सावंत उर्फ तावड्या हा नाशिक येथे शिक्षण घेत होता. यात्रेसाठी डोंगरगाव येथे आला होता. यात्रा झाल्यावर नाशिकला पेपरसाठी गेला असता नाशिक येथे तलावात बुडून आकस्मिक मृत्यू झाला. कमी वयात पियुषने गावात व नातेवाईकांमध्ये प्रत्येकाच्या मनात, हृदयात घर केले होते. या मृत्यूमुळे संपूर्ण गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या दुःखात गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळ व सामाजिक संस्था या दुःखात सहभागी आहोत. Ramrajya Star Tv News आपल्या दुःखात सहभागी आहे. संपूर्ण गावाकडून व Ramrajya Star Tv News पियुषला भावपूर्ण श्रद्धांजली. पियुष, सगळे म्हणतात की एक मित्र गेल्याने दुनिया संपत नाही आणि ती थांबतही नाही. पण हे कोणालाच कसे समजत नाही की लाख मित्र अस असेल तरी त्या एकाची कमी पूर्ण होत नाही. आप आमच्यातून तू हरव हरवलास, आता कधी मिळणार नाहीस ना आमच्यासोबत. आता फक्त तुझ्या आठवणी राहिल्या रे बाबा. तुला भावपूर्ण श्रद्धांजली.
स्वर्गातून आज्ञा होता गेला सोडून शी आम्हाला.